नेतृत्व करतायत केंद्र अधिकारी लिनेश तांबे, केंद्र अधिकारी नरेंद्र बच्छाव आणि केंद्र अधिकारी लक्ष्मण धोत्रे.
आता येत आहे बृहन्मुंबई महानगरपालिका सुरक्षा दल. महानगरपालिकेच्या मालमत्ता आणि कर्मचाऱ्यांच्या रक्षणाची जबाबदारी अधिकारी संदीप मुळे, विभागीय सुरक्षा अधिकारी नितीन महाजन आणि विभागीय सुरक्षा अधिकारी सूरज शेडगे.
यानंतर येत आहे सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्ह्याकरता यांचं पथक. याची स्थापना 1981 साली झाली. मुंबई आणि ठाण्यातल्या 1100हून अधिक विविध कारखाने आणि आस्थापनांना हे अधिकारी नवनाथ मांढरे.
आता लक्षवेधी सुरावटींसह येत आहे ब्रास बँड पथक. विविध विजेते पदकं पटकावून संपूर्ण देशात राज्याचं आणि Maharashtra पोलीस दलाचं नाव उंचावणारं हे दल आहे. संचलनात पथकात सहभागी झालेले आहेत बृहन्मुंबई पोलीस दल, लोहमार्ग पोलीस दल मुंबई आणि राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 2 पुणे, गट क्रमांक 8 गोरेगाव आणि गट क्रमांक 11 नवी मुंबई. पथकाचं नेतृत्व करत आहेत अनेक सन्मान नावलौकिक प्राप्त पोलीस निरीक्षक संजय कल्याणी, पोलीस उपनिरीक्षक गौतम सावंत, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद जाधव आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक.
नेतृत्व करत आहेत राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2, भारतीय पाईप बँड पथक, राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नानवीज आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई. नेतृत्व करतायत पोलीस हवालदार गजानन अंधार. वैशिष्ट्यपूर्ण असा गणवेश आणि वाद्यांनी आपला हा सारा परिसर निनादून टाकणारं हे पाईप बँड पथक.
आता येत आहेत बृहन्मुंबई पोलीस दलातील महिला निर्भया पथकाची 4 वाहनं. महिलांची सुरक्षितता आणि त्या संदर्भातल्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी हे पथक अग्रेसर आहे. अडचणीत सापडलेल्या महिलांना तात्काळ मदत मिळावी या उद्देशाने कार्यरत असलेली ही वाहनं आणि हे पथक आहे. संचलनात पहिल्या वाहनाचं नेतृत्व करतायत महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती चव्हाण यांच्यासह पोलीस चालक निशा गायकवाड, तसंच महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी, पोलीस चालक सारिका पाटील.
निर्भया पथकाच्या वाहनांनंतर बृहन्मुंबई अग्निशमन दलाची वाहनं आता माननीय राज्यपाल महोदय अधिकारी कैलास रोटे आणि यंत्रचालक आनंद कोचरेकर. यानंतरचं वाहन आहे हायड्रॉलिक प्लॅटफॉर्म. नुकतंच अग्निशमन दलामध्ये हे वाहन समाविष्ट झालं आहे. याला एक वेगळ्या प्रकारची शिडी आहे. नेतृत्व करतायत केंद्र अधिकारी सहदेव मोहिते आणि यंत्रचालक विजयकुमार भापकर. आणि तिसरं वाहन आहे 64 मीटर टर्न टेबल लॅडर. Austria या देशातून हे आयात केलेलं वाहन आहे आणि उत्तुंग इमारतींच्या अग्निशमन आणि विमोचनाचं कार्य हे वाहन करत असतं. नेतृत्व करतायत केंद्र अधिकारी भाऊसाहेब सचिव, पोलीस महासंचालक आणि अपर मुख्य सचिव आणि मुख्य राजशिष्टाचार अधिकारी यांना विनंती आहे की आपण राज्यपाल महोदयांच्या मागच्या बाजूला राष्ट्रगीतासाठी उपस्थित राहावं.
बाबा, फायर ट्रक ते मागे मागे का जात आहेत पोलीस कारच्या? उलटी कुठे गेली फायर ट्रक?
यानंतर माननीय राज्यपाल महोदय निमंत्रित मान्यवरांना भेट देतात.
1 may हा जगभरात kamgar din म्हणून पाळण्यात येतो. कामगार वर्गाच्या आंतरराष्ट्रीय ऐक्याचं महत्त्व आणि विस्तार सांगणारा हा महत्त्वाचा दिवस.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांना Maharashtra Day आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या शुभेच्छा. भूतकाळाच्या योगदानाचं स्मरण करत आणि भूतकाळाचा मागोवा घेत आपल्या अंगभूत सामर्थ्याच्या जोरावर आपला Maharashtra गाठू पाहतोय प्रगतीची अत्युच्च शिखरं. त्यासाठी लाभावं आपल्या सर्वांच्या सहकार्याचं बळ, हीच सदिच्छा आजच्या दिवशी बाळगूया.
वीरांची, कष्टकऱ्यांची ही भूमी आहे. उद्योग व्यवसायात आघाडीवर, साहित्य, कला, क्रीडा सह्याद्रीसारखीच कणखर भक्कम आहेत, तरी कुसुमापरी कोमलही आहेत, कष्टाळू, समाधानी आहेत. त्यांनी Maharashtra ला समृद्ध.